मी लहान भाऊ आहे, तर मी त्यांना आजपर्यंत त्यांचं अनुकरण करत आलोय, त्यांच्याकडून शिकत आलोय. अ, म, आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत की म हे आयुष्यभर शिदोरी पुरणारच आहे मोठ्या भावाची. कारण की ते अ, जे काही सांगतात म्हणजे शेवटी मला असं म्हणायचं की कोणी कोणाला शिकवत नसतं भाऊ म्हणून. आपल्याला ते बघायचं असतं ना, ऑब्झर्व करायचं असतं.
कलाकार झाल्यामुळे मी काय झालं, मी बँकेतही काम केलं, मी पत्रकार पण झालो, मी इंजिनियर पण झालो, मी डॉक्टर पण झालो, मी गुंड पण झालो, मी चॉकलेट बॉय पण झालो, मी दुकानदार पण झालो.
वाह!
मला सगळंच होत आलं. त्यामुळे मी कधी लेंथचा विचार करत नाही की माझी भूमिका किती आहे.
हं.
आजकाल ती एक टर्म आली काय, माझं स्क्रीन टाईम किती आहे.
Screen time.
हां, म्हणजे असल्या गोष्टींमध्ये मी लक्ष घालत नाही.
माझे जे काही सगळे सिनेमे आहेत त्यात सगळे सगळे शोषित आहे, गरीब आहे, वंचित आहे, शेतकरी आहे.
हं, हं. बरोबर. पहिल्यांदा ॲक्शन वगैरे केली.
पहिल्यांदा मी ॲक्शन केली आणि ती खूप खूप वेगळ्या पद्धतीची ॲक्शन केली.
हं.
स्वतः प्रसाद दादा रील्स बनवतात, आपणही तितक्या आवडीने ते बघतो आणि <clears throat> ते कुठंतरी एक धागा आहे की महाराष्ट्रातले सगळे reel star आणि ह्या फिल्मचे आमचे अ, ज्येष्ठ कलाकार, म्हणजे ज्येष्ठ म्हणजे मोठे बंधू. <laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. अ, खरं तर आपल्याला सोशल मीडियावर स्क्रोलिंग करत असताना अनेक influencer, content creator, reel star जे आहेत ते दिसत असतात. त्यांच्याबद्दल कायम कुतूहल असतं, पण त्यांच्याच आयुष्यावर एखादा चित्रपट असेल तर तो कशा पद्धतीनं असू शकतो. काहीतरी वेगळं reel star या चित्रपटामधून नक्कीच आपल्याला बघायला मिळू शकतं आणि म्हणूनच या चित्रपटाच्या टीम सोबत आज मी गप्पा मारणार आहे. खूप खूप स्वागत आहे आणि शुभेच्छा आणि इतकं छान प्रतिक्रिया मिळतात तुम्हाला. भूषण, तुझ्यापासून सुरू करेल, काय काय तुला फीडबॅक्स मिळालेत आणि त्यामध्ये काय काय इंटरेस्टिंग वाटतंय ते?
अ, तुम्ही आता बघितलं असेल की <clears throat> पहिल्यांदा टीजर आला, नंतर दोन गाणी आली आणि आता ट्रेलर आला.
हो.
तर अ, मला वाटतं की मराठी भाषेत म्हणजे गावठी भाषेत बोलायचं तर रान उठवायला हे खूप अ, मोठी गोष्ट झालेली आहे आणि सगळे लोक कमेंट करतायत.
हां.
महाराष्ट्र म्हणजे ऐंशी टक्के सत्तर टक्के महाराष्ट्र हा खेड्यात राहतो आणि जे काही आजकाल लोकांना कमेंट देताना जे काही अशा गावठी भाषेतले शब्द वापरायची सवय लागली, तर ते खूप झकास आणि इतक्या छान कमेंट आहेत.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतंय की जी एक अ, कथेची आणि एका अ, म, गोष्टीची गरज लागते ह्या व्हिज्युअल माध्यमाला, सिरियल असो किंवा सिनेमा असो, त्यातून कुठंतरी एक अशी पोकळी निर्माण झाली होती की सामान्य माणसाचा आवाज जो आहे, की जो reel star आहे, अ, जो हॉकर आहे, साधा एक अ, आठवडी बाजारात अ, गृहोपयोगी वस्तू विकणारा तो सामान्य माणूस आहे, अशी एक छान अ, गोष्ट अ, ह्या फिल्ममधनं मांडण्यात आली आहे.
हं. हं.
आणि त्यामुळं कदाचित अ, आणि याच्यानंतर अनेक कारणं असतील जी मला माहीत नाहीत, पण सिनेमा नक्कीच सगळ्यांना आवडतोय.
हो. पण सोशल मीडिया वापरत असताना असं तुला स्वतःला कधी वाटलं होतं का असं अ, भूषण म्हणून की आपण कधीतरी reel star व्हायला पाहिजे, इन्फ्लुएन्सर व्हायला पाहिजे?
अ, नाही, मी कधी आयुष्यात रील्स नाही बनवल्या. अ, रील्सनंच मला बनवलं. कारण की <laughs> ज्या ज्यावेळेस कोणाला तरी फोन करायचा म्हणून मी फोन काढतो, तर मी मला एक वीस मिनिट तरी ते रील्स बघण्यात माझ्या वाया जातात. नंतर कळतं, अरे फोन ह्याच्यासाठी मी हातात घेतला होता की कोणाला तरी फोन करायला.
हं. हां.
म्हणजे रील्स मी बनवत नाही, तर रील्स मला बनवतात. <laughs> या अर्थानं ते माझ्या बाबतीत घडतं.
अच्छा. हं.
आणि म, म्हणजे अ, हे निश्चितच आहे की आनंददायी आहे की मी लीडमध्ये आहे. जरी रील्स नाही केल्या, पण एक अशी गोष्ट माझ्या डोक्यात होती आणि अ, मला खूप अगो अगोदर वाटलं होतं की एका लेडीज पात्रावरती ती रील्स बनवते, असा एक सिनेमा असायला पाहिजे आणि त्यातून होणाऱ्या गमती जमती, त्यातून काही गोष्टींचा उलगडा होतो, असं एक डोक्यात होतं.
हं.
पण अ, <clears throat> ते अ, कुठंतरी वाया जात नाही म्हणतात. आणि ह्या सिनेमात ह्या सिनेमाचं पहिलं टायटल जे होतं ते रिसायकल हे होतं.
हं. हो.
सुधीर कुलकर्णी जो माझा मित्र आहे, त्यानं ही गोष्ट मला ऐकवली होती रिसायकल, की अ, आणि ती अ, अ, योगा डेवरती आधारित होती.
अच्छा.
आणि सुधीर म्हणला की तू इतक्या दिवस फिरतोय प्रोड्युसर शोधण्यासाठी, तू गोष्टी ऐकवतोय, मग तू ही गोष्ट ऐकव. आणि ती ऐकवताना मग ऐकवता ऐकवता गोष्टी सांगता सांगता त्यातल्या फिल्ममधल्या पात्रांबद्दल बोलता बोलता मला असं सुचलं की बाबा हा जो भानुदास आहे, या फिल्ममधला जो लीड आहे, तर तो रील्स बनवतो.
हं.
हे मला इम्प्रोव्हायझेशनमध्ये सुचलं आणि ते अ, सिमी सरांना, म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही भेटलो होतो गोरेगावमध्ये, त्यांना ती गोष्ट सांगितली आणि त्यांना खूप आवडली ती. आणि त्यात मग मी नावं सांगितली की प्रसाद दादा डोक्यात होते, अ, आणि अनेक अशी लोकं होती, काही पात्र अजून लिहायची होती, पण जी काही नावं सांगितली आणि आम्ही गुगल केली गोष्ट, अ, न- त्यांचे इमेजेस वगैरे, आणि त्यांना खूप आवडलं की खूप चांगलं होईल हे सगळं.
हं.
आणि पुढच्या आठ दहा दिवसात मला त्यांनी ॲग्रीमेंट केलेलं आठवतंय की चला हा सिनेमा आपण सुरू करतो.
करायला पाहिजे. प्रसाद, तुझ्याकडे वळेल, कारण एकीकडे धर्मवीर सारखा चित्रपट, अनेक त्याच्यानंतर करणारा कॉन्टेंट असेल आणि मग reel star reel star सारखा देखील चित्रपट करावा असं वाटतं. काय थॉट असतो कलाकार म्हणून?
नाही, कलाकार म्हणून थॉट एकच असतो की हा सिनेमा किती वेगळा आहे आणि याच्यात माझा रोल किती वेगळा आहे. त्यामुळे कुठल्याही दोन सिनेमांची तुलना होऊ शकत नाही किंवा कुठलाही चित्रपट छोटा असू शकत नाही. त्या त्या निर्मात्याच्या दृष्टीने, त्या त्या कलाकारांच्या दृष्टीने तो सिनेमा मोठाच असतो.
हं.
सो त्या न्यायाने बघायला गेलं तर reel star हा मोठाच सिनेमा आहे. सो मला असं वाटतं की त्याच्यात त्या त्या चित्रपटामध्ये माझ्या भूमिकेचा वाटा किती आहे आणि माझ्या भूमिकेमुळे काय घडतं चित्रपटात ते माझ्यासाठी जास्त मॅटर करतं.
हं.
त्यामुळे मी कधी लेंथचा विचार करत नाही की माझी भूमिका किती आहे.
हं.
आजकाल ती एक टर्म आली काय, माझं स्क्रीन टाईम किती आहे.
Screen time.
हां, म्हणजे असल्या गोष्टींमध्ये मी लक्ष घालत नाही. मी दोन तीन चार मिनिटाचे पण रोल बऱ्याच चित्रपटामध्ये केलेत.
हं.
सो त्यांनी मला काही फरक पडत नाही माझा स्क्रीन टाईम किती आहे. मला जो स्क्रीन टाईम दिलाय त्याच्यात मी किती वेळ होल्ड करतो हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. की माझ्या माझ्यामुळे किती वेळ प्रेक्षक थांबतोय, किती इंटेन्सिटीने माझं काम बघतोय ते जास्त मॅटर करतं.
थांबतोय.
सो ते या चित्रपटात भरपूर आहे. अर्थातच भूषण या चित्रपटाचा नायक आहे.
त्यामुळे अ, चित्रपट त्याचा आहे, पण त्याच्या प्रवासामध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणून माझं कॅरेक्टर येतं आणि ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं.
हम्म.
अ, एक तर पत्रकाराची भूमिका मी चित्रपटामध्ये फार कमी केली, नाहीच केली म्हटलं तरी चालेल.
हो.
आणि त्यातही तो वेगळा पत्रकार आहे, खूप अ, दुखावलेला पत्रकार आहे. अ, त्याच्या निर्भीडपणामुळे किंवा त्याच्या स्पष्टवक्तेपणामुळे त्याला अ, त्याच्या नोकरीतनं हाकलून दिलेलं आहे आणि त्यामुळे काहीसा दुखावलेला पत्रकार आहे. सो असा दुखावलेला माणूस अ, त्याला जेव्हा अ, स्वतःला सिद्ध करण्याची वेळ येते आणि मग कोणीतरी अ, भूषणसारखं एक स्ट्रॉंग कॅरेक्टर त्याच्या अ, बरोबर येतं, तेव्हा काय काय गोष्टी घडू शकतात ज्या आज समाजात घडणं फार गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळे हा चित्रपट खूप रॉ आहे, खूप अर्धी आहे, खूप अ, अ, सत्यतेच्या आजूबाजूला घुटमळणारा चित्रपट आहे.
हम्म.
त्यामुळे त्याची त्याचं जे त्याचं जे सराउंडिंग आहे त्या चित्रपटाचं, त्यातल्या ज्या घटना आहेत त्या खूप रिअल आहेत आणि त्या मला खूप भावल्या.
हम्म.
आणि कास्टही खूप वेगळी आहे. म्हणजे भूषणबरोबर मी कधीच काम केलं नाही. कैलास, उर्मिला, प- आमचा मिलिंद शिंदे, अ, स्वप्नील राजशेखर, खूप ॲक्टर्स आहेत आणि त्यातल्या कुणाच बरोबर मी कधी काम केलं नव्हतं.
हम्म.
तेही या निमित्ताने साध्य झालं असतं.
बरोबर.
आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, सिमी आणि रॉबिन असे जे आमचे दोन दिग्दर्शक आहेत, हे अख्खं युनिट साऊथचं आहे, केरळचं युनिट आहे अख्खं.
हम्म.
आणि त्यांची काम करण्याची पद्धत काय असते ते मला फार अ, त्याबद्दल माझ्या मनात खूप अप्रूप होतं की कसं काम करत असतील लोक, ते पण या निमित्ताने साध्य झालं.
करतात.
असे अनेक असे अनेक कारण होते.
पण अ, कलाकार म्हणून त्या अ, खुर्चीत असता पत्रकाराच्या त्या खुर्चीत बसल्यानंतर ते कसं होतं? कारण तुम्ही खऱ्याखुऱ्या न्यूज रूम मध्ये ते सगळं शूटही केलेलं आहे आणि पत्रकार म्हणून ते, ते जे ती बाजू जी आहे ती अ, जवळून बघता आली तुम्हाला.
हो. हो, निश्चित निश्चित. त्यामुळे अ, इतर वेळेला तुम्हाला जे चॅलेंजेस फेस करायला लागतात ती या निमित्ताने कलाकार म्हणून म्हणून मला कलाकार लहानपणापासून काय व्हायचं होतं, माझ्या आईची फार इच्छा होती की मी बँकेत नोकरी करावी कायम.
हा.
तर अ, कलाकार झाल्यामुळे मी काय झालं, मी बँकेतही काम केलं, मी पत्रकार पण झालो, मी इंजिनियर पण झालो, मी डॉक्टर पण झालो, मी गुंड पण झालो, मी चॉकलेट बॉय पण झालो, मी दुकानदार पण झालो.
वा.
मला सगळंच होता आलं. त्यामुळे मला ॲक्टर होणं मला फार अ, आनंदाचं वाटतं, समाधानाचं वाटतं.
सगळं होतं. किती छान.
सो या निमित्ताने पत्रकारांची बाजू काय आहे त्याचा एक शोध घेता आला, अभ्यास करता आला. आणि जे निर्भीड पत्रकार असतात, अ, सत्य मांडण्यासाठी झटणारे, त्यांच्या आयुष्याचा स्ट्रगल काय असेल हे पण या निमित्ताने अभ्यासता आलं आणि मजा आली खूप.
वा. आणि त्या विविध तुम्ही भूमिका सांगितल्या, त्या सगळ्या भूमिकांमध्ये आम्ही आम्हाला आवडतं तुम्हाला बघायला, तर हे देखील बघणं महत्वाचं ठरेलच प्रसादा.
<laughs> Thank you, thank you, thank you.
Kailas, अ, तू कायमच काहीतरी वेगळं करू पाहत असतोस. रील स्टारच्या निमित्तानं ते कशा पद्धतीनं प्रेझेंट होत होत आहे?
अ, हां, मी वेगळं करू पाहतो असं नाही. खरं तर माझ्या वाट्याला वेगळं येतं काहीतरी.
येत आहे.
हां. आणि मला आनंद आहे त्यात की ते येतंय. छान आहे.
वेगळं सगळी टीमच वेगळी. म्हणजे प्रसाद दादांनी इतकी कामं केलीत खरं तर. आणि मला माहीत नव्हतं एवढ्या लवकर. अ, खरं तर तो योग राहिला आहे आणखी सोबत काम करायचा, कारण यात एकही सीन आम्ही सोबत नाहीये सोबत त्याच्यामध्ये.
अच्छा.
भूषण तर म्हणजे भूषण सगळ्यांना माहितीच आहे. आता फॅन्ड्रीचं फॅन्ड्रीत मी त्याचा खूप जाम फॅन होतो.
हं.
जेव्हाही फॅन्ड्री बघतो तेव्हा. हे सगळे मंडळी आता उर्मिलाचे पहिल्यांदाच मी बघितलं होतं काम. हे तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं मला वाटलं होतं की साऊथची लोकं कशा पद्धतीने काम करतात, जसं जसं दादा बोलले आता, तसं ते काय काय नेमकं काय कुठला मसाला वापरतात ते त्या <laughs> ग्रेव्हीमध्ये पण, म्हणून एवढं टेस्टी ती ग्रेव्ही होती.
हं. हं, हं.
तर ते हां, तर ते मला अनुभवायला मिळालं या निमित्ताने आणि ते खरंच इंटरेस्टिंग आहे.
चविष्ट लागते.
म्हणजे आपणही तेच करतो, फक्त किती तापमानात कुठली गोष्ट टाकायची हेच असतं.
बरोबर.
तर ते या निमित्ताने मला बघायला मिळालं आणि खूप मजेशीर आहे हा जो अनुभव आहे. आणि हे वेगळेपण आहे यातलं, हे मजेशीर आहे.
हं.
यात सगळ्यात मोठं आणि आणखी बोनस वेगळेपण माझ्यासाठी असे, यात मी फाईट केली आहे.
अच्छा.
जी हां, जी की फाईट मी माझे जे काही सगळे सिनेमे आहेत त्यात सगळे सगळे शोषित आहे, गरीब आहे, वंचित आहे, शेतकरी आहे.
हं, हं. बरोबर. पहिल्यांदा ॲक्शन वगैरे केली.
पहिल्यांदा मी ॲक्शन केली आणि ती खूप खूप वेगळ्या पद्धतीची ॲक्शन केली आणि असं असं असतं हे सगळं करायचं, तर ते मला पहिल्यांदा अनुभवायला मिळालं.
हं.
लहानपणी मी फायटिंग फायटिंग खेळायचो, <laughs> पण इथं मला ते कळलं की अरे यार, हे काहीतरी भन्नाट आहे.
<laughs> ते आवडलंय मला. हां. वाह!
त्यामुळे मी मज्जा केली.
उर्मिला, तुझा कसा राहिलाय ओव्हरऑल अनुभव सगळ्या या टीम सोबत काम करण्याचा आणि अ, तू ज्या पद्धतीने खूप प्रॉमिसिंग वाटतंय तुला, आम्ही टीजर ट्रेलर मध्ये बघितलं.
अ, म्हणजे जेव्हा अ, मला बोलवलं होतं, की reel star आपण रिसायकल ही फिल्म करतोय आणि जेव्हा स्क्रिप्ट वाचली त्यानंतर मला असं झालं, की या स्क्रिप्टमध्ये काहीतरी आहे आणि अनिता नावाचं जे कॅरेक्टर आहे ते अ, ते थोडंफार माझ्या जवळचं वाटलं मला.
हं.
मी ज्या बायकांना गावाकडे बघितलंय, तशी ती अनिता मला अ, साकारायला मिळाली आणि reel star का स्पेशल आहे, कारण दोन मुलांची आई करून बघूया काय वाटतंय.
हं.
पण थोडं अ, हेजिटेशन होतं, की आपण जर पहिल्यांदाच अ, अशा प्रकारे स्क स्क्रीनवर बघितलं तर लोकं त्याच अ, अ, तशीच कामं आपल्याला देतील हे होतंच. पण ॲक्टर म्हणून आपण सगळंच केलं पाहिजे म्हणून मी ती भूमिका केली आणि मला अ, छान वाटतंय. म्हणजे मला असं वाटत नाही, की अ, अरे त्या दिवशीच मला असं मी कोणाला तरी विचारलं, की अ, माझी एक मैत्रीण होती, तिने मला अ, ती मला म्हणत होती, की "तू दो दोन मुलांची आई केली आहे, तुला आता पुढे जाऊन हीच कामं मिळतील." सो मी दोन तीन लोकांना असे फोन करून सांगितलं, की "अरे असं-असं म्हणतायत, काय करू मला कळत नाहीये."
अच्छा. हं.
पण त्यांचं असं म्हणणं होतं, की "तू काम चांगलं केलंय आणि तू खूप छान दिसतीयेस, तू अजिबात विचार करू नको आणि तुला जसं अ, ज जशी कामं हवी आहेत ती पण येतील या कामामुळे." सो मला असं वाटतं, की ठीक आहे, म्हणजे ज्या त्या वेळेला प्रत्येक गोष्टी आपल्या हातात येतात आणि आपण नाही ठरवू अ, अ, ठरवू शकत, की मला हेच करायचंय, तेच करायचंय.
हं.
नशिबात I mean जे करायचंय ते होत होऊन जातं आपल्याकडून.
हं.
So yes.
वाह!
पण तु तुला रीलस्टार्सकडनं काय फीडबॅक्स मिळतात जे, कारण त्यांना तर आनंद झाला असेल, इतकं छान नावही reel star आहे. अनेक अ, रील कंटेंट क्रिएटर जे खूप छान कंटेंटही तयार करतायत, मराठीतही असेल.
हो, हो. अ, नक्कीच त्यांनाही खूप आवडतं, कारण की reel star हे काय आहे? नेमकं प्रकरण काय आहे? ह्याच्यासाठी त्यांनी अ, मला फोन केले. खूप जणांनी फोन केले आणि मी सध्या प्रमोशनचा भाग म्हणून अ, खूप सारे माझे जे काही महाराष्ट्रातले reel star मित्र आहेत, तर त्यांना विनंती करतोय आणि त्यांच्याबरोबर रील्सही बनवतोय सध्या.
अच्छा. हं.
अ, तर त्यांना ते आवडतंय प्रकरण. नेमकं काय बाबा, की अ, एका पातळीवर जिथं आपण अभिनेते म्हणून सगळेजण आहोत आणि reel star जसं अ, प्रसाददादांनी सांगितले, की सिनेमे जेवढ्या प्रमाणात बघितले जातात, तेवढ्याच प्रमाणावरती अ, reel star ही अ, रील्स बनवत आहेत आणि त्यांच्या रील्सही पाहिल्या जात आहेत.
हं. हं.
स्वतः प्रसाददादा रील्स बनवतात, आपणही तितक्या आवडीने ते बघतो आणि <clears throat> ते कुठेतरी एक धागा आहे, की महाराष्ट्रातले सगळे reel star आणि ह्या फिल्मचे आमचे अ, ज्येष्ठ कलाकार, म्हणजे ज्येष्ठ म्हणजे मोठे बंधू <laughs> की जे आमच्याबरोबर आहेत आणि त्यांना अ, अटॅच कुठेतरी ते लोकं होत आहेत.
अच्छा. हं.
आणि वेगळ्या धाटणीचा विषय आहे. reel star म्हणजे हा शब्द खरा तर तुम्ही बघितला तर इंग्लिश शब्द आहे. मराठी सिनेमाचं टायटल हे इंग्लिश आहे. पण अ, इतक्या रूढ अर्थानं तो शब्द आपल्यात पेरला गेला आता, की तो आपल्याला मराठी वाटू शकतोय. रील्स बनवतो, रील्स बनवते ती बाई, अ, reel star आहे तो, नाही का?
हं. हं.
हे सगळं इतकं सहज होत गेलंय. म्हणजे मराठीत मला वाटत नाही, की ह्याला समानार्थी शब्द आपण काय उच्चारू शकतो.
हं.
अ, म्हणून reel star हे सिनेमाचं टायटल आहे.
त्याचं नाव. प्रसाद, तुझे आणि मंजिरी ताईचे रील्स मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर बघितले जातात आणि म्हणजे तुम्ही ते करताही इतके उत्तम पद्धतीने. मंजिरी ताईचं काय फीडबॅक मला ऐकायचं आहे. हे तू असं काहीतरी फिल्म करतोय आणि reel star असं नाव आहे त्याचं तर.
हा नाही, ती माझ्या प्रत्येक प्रोजेक्टबद्दल तेवढीच अ, उत्साही असते आणि आनंदी असते. reel star हे या चित्रपटाचं नाव आहे, हे मी शूटिंग सुरू केल्यानंतर मला कळलं.
हो.
त्यामुळे तो अ, ते- ते मी तेव्हा तिला सांगितलं नाहीये, अ, नव्हतं की reel star नाव आहे. मी असाच एक पिक्चर करतोय ज्यात भूषण अ, म, त्याच्यात मुख्य भूमिकेत आहे आणि अख्खं साऊथचं युनिट आहे आणि मला जरा इंटरेस्टिंग वाटतंय म्हणून मी तो करतोय सिनेमा. तर ती म्हणली, अरे मस्त, जरा म, शिक साऊथची माणसं कसं काम करतात काय वगैरे असं असं मला म्हणाली.
अच्छा.
आणि मी म्हणजे म्हणजे उद्देश तोच होता की मला शिकायचं होतं कशा पद्धतीने माणसं काम करतायत, काय काय जसं हा म्हणाला की काय काय मसाला असतो नेमका.
हं.
म्हणजे इडली आप- आपणही बनवतो, सांबार आपणही बनवतो, पण त्यांनी बनवलेलं आपल्याला जास्त टेस्टी का वाटतो, काय कारण आहे त्याच्या मागचं?
हो.
तर ते पण मला अ, अ, शोधायचं होतं, अभ्यासायचं होतं. तर अ, त्याच्यानंतर मला कळलं की सिनेमाचं नाव reel star आहे. अ, आणि मग मी तिला सांगितलं की तर म्हणजे छान मस्त मस्त टायटल आहे, कॅची टायटल आहे.
हं.
आणि मग को-, कोण करत असतं रील, तू? तर मी म्हटलं की नाही, मी नाही, अ, मी पत्रकार आहे, रील्स भूषण बनवत असतो.
हं.
तर ती म्हणली की अच्छा अच्छा ओके ओके. मग, अ, असं काही जनरल संवाद झाला, असं काही नाही. पण तिला टायटल आवडलं, खूप आवडलं टायटल.
पण मला ते या निमित्ताने हेही विचारायचं, जेव्हा तुम्ही ते बनवता, कॉन्सेप्ट करता एखादं रीलचं वगैरे, काय काय पहिला थॉट काय असतो की आपल्याला हे असं असं करायचंय आणि त्याच्यामध्ये तुम्हा दोघांचं कशा पद्धतीने इनपुट्स आणि कोऑर्डिनेशन असतं?
अ, समसमान असतं. तुम- अगदीच सा- प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर कुठेतरी कॉन्सेप्ट डोक्यात येते, मग आम्ही अ, न- गप्पा मारता मारता सांगतो की असं असं काहीतरी आलंय डोक्यात. तर कालचं तू बघितलंस ते एक आईस्क्रीमचं एक रील आहे.
हो.
तर अ, तर ति- तिचं म्हणणं की अ, म- म- म्हणजे माझं म्हणणं असं होतं की अरे अ, काहीतरी गरम पदार्थ पाहिजे ना, फुंकर मारतोय तर. तर ती म्हणली की नाही नको ना प्रसाद, आईस्क्रीमच घेऊ ना, आईस्क्रीमला फुंकर मारणं अजून फनी वाटेल.
हं.
तर त्याच्यावर मी म्हटलं हां ओके, मग तू गेल्यानंतर मी म्हणेन पण की गरम आहे आईस्क्रीम, आईस्क्रीम गरम आहे. हा पण एक अजून एक फन एलिमेंट येतो ना.
हं.
असं ते इम्प्रोव्हाइज होत जातं. कॉन्सेप्ट बरेचदा तिच्या पण डोक्यात येतात, माझ्या पण डोक्यात येतात. अ, किंवा कधी कधी आमचा मुलगा पण सजेस्ट करतो की असं काहीतरी करून बघा.
अच्छा.
कधी कधी माझे माझे मॅनेजर्स आहेत, ते पण यंग पोरं आहेत सगळी, ती पण सजेस्ट करतात की सर असं काहीतरी करा, आणि मग त्यातनं ते सुचत जातं. पण त्याचा अ, त्याचा उद्देश हा केवळ लोकांच्या चेहऱ्यावर एक छान हास्य यावं, मनोरंजन व्हावं, एवढाच त्याचा उद्देश आहे.
वाह! मनोरंजन. हं.
आणि मगाशी मी सांगितलं कुठेतरी की ते अपडेट राहणं आहे. आज जर का ती गरज आहे, अ, अ, एक मनोरंजनाचं एक स्ट्रॉंग माध्यम जर का ते असेल तर आपल्याला ते जमतंय का नाही हे पडताळून बघणं गरजेचं आहे.
गरज आहे. हं.
अ, जर का बनवली असती दोन तीन रील आणि लोक म्हणले असते काय फालतूगिरी चालली आहे थांबवा, तर मी थांबवलं असतं.
हं.
पण लोकांना ते आवडतंय, लोक ते अत्यंत पॉझिटिव्ह, लोक म्हणतात की तू तुमच्या रीलची आम्ही वाट बघत असतो.
आवडतंय. हां.
तर this is a positive sign, so मग काय हरकत आहे करायला, करतो.
वाह! पण तोही कंटेंटचा एक वेगळा भाग तयार झालेला आहे की गेल्या काही वर्षांमध्ये एक चित्रपट, मग शॉर्ट फिल्म आणि काही सेकंदामध्ये तुम्हाला ते मनोरंजन सादर करायचं आणि ते खूप मला वाटतं तेही चॅलेंजिंग आहेच आणि ते उत्तम पद्धतीने तुम्ही लोकं सगळं करत असतात.
Of course. Thank you.
अ, पुन्हा एकदा भूषणकडे येईन. अ, अण्णांकडनं काय अ, ते काय म्हणतायत, त्यांना काय वाटतंय, त्यांचे काय फीडबॅक्स मिळतात? कारण तू अ, हिरो म्हणून असा लीड रोलमध्ये प्रेझेंट होतो.
होय की, होय की. नक्कीच. अ, आनंद आहे आणि आवडतंय त्यांना. टीझर, ट्रेलर, गाणी आवडलेली आहेत. फक्त एकच गोष्ट आहे की ते बिझी आहेत खूप. त्यांच्या इतर अ, काही सिनेमे चालू आहेत त्यामध्ये.
हां.
आणि अ, माझे म्हणजे आम्ही चौघं भाऊ आहोत. तर आमचा असा अ, खूप मोठा गोतावळा आहे. नातेवाईक, मित्रमंडळी, तर सगळ्यांना खूप छान आवडतंय. अ, फर्स्ट टाईम लीडमध्ये आहे तर निश्चितच अ, मोठे बंधू म्हणून त्यांना आनंदच आहे.
हां, पण एक असतं ना, की एखादी गोष्ट जी त्यांच्याकडून आलेली असते किंवा त्यांनी सांगितलेल्या एखाद्या गोष्टीमधनं आलेलं असतं, जे आपण सातत्याने पुढे त्या गोष्टीचा वापर आपल्याला पुढच्या कामातही होतो.
हं, हं. अच्छा. हो, हो.
तर ती कोणती गोष्ट असेल?
हां, नक्कीच. म्हणजे मी लहान भाऊ आहे, तर मी त्यांना आजपर्यंत त्यांचं अनुकरण करत आलोय, त्यांच्याकडून शिकत आलोय. अ, म आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, की मग हे आयुष्यभर शिदोरी पुरणारच आहे मोठ्या भावाची. कारण की ते अ, जे काही सांगतात म्हणजे शेवटी मला असं म्हणायचं आहे, की कोणी कोणाला शिकवत नसतं भाऊ म्हणून. आपल्याला ते बघायचं असतं ना, ऑब्झर्व्ह करायचं असतं, की आपण कशा पद्धतीनं चाललं पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस स्टीअरिंग तुमच्या हातात असतं, तर ते सतत वळवायचं नसतं, म्हणजे सतत ते फिरवायचं नसतं.
हं. हं.
जर काही चुकीचा खड्डा आला, वळण आलं तरच ते.
तरच.
म्हणजे त्या पद्धतीनं स्टीअरिंगचं काम हे भावाचे विचार आयुष्यभर माझ्या डोक्यात आहेत आणि ते करत राहतील.
हं. पण हिरो म्हणून प्रेझेंट होत असताना काय वाटतंय? अ, इतकी एकीकडे खूप स्पर्धा आहे, खूप कंटेंट येत असताना खूप अ, नवीन-नवे चेहरेही येत आहेत, अ, रुजलेले कलाकार आहेत, त्या सगळ्यांमध्ये त्या स्पर्धेत उतरणं.
हं. <chuckles> हो, हो.
अ, आपण मराठी सिनेमाचा एक भाग आहोत आणि त्यात आपण आज लीड करतोय. मी स्वतः लीड करतोय, हे खूप आनंददायक अ, गोष्ट आहेच निश्चितच. पण प्रसाद दादाला पण आपण आजपर्यंत बघत आलो, इतके लीड त्यांनी केलेले आहेत. माझ्या सिनेमात ते आहेत. कैलाश एका मोठ्या अं, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोला नावाचा तो नायक आहे आणि त्याचे प्रयोग आज जवळजवळ अ, हजाराच्या जवळ त्याचे प्रयोग होत आलेले आहेत निश्चितच ना.
हो.
तर अ, ह्या सगळ्या लोकांकडून अ, म, मला शिकायला मिळालं आहे आणि मी बघतोय की इतकी मोठी मंडळी असताना मी लीडमध्ये, ह्याचा नक्कीच आनंद आहे.
हं.
आणि अ, अ, हे चॅलेंजिंग तर आहेच, कारण की तू जसं म्हणते की खूप मोठी स्पर्धा आहे.
हं.
म्हणजे नुसतंच आता मराठी आणि हिंदी आणि असं राहिलेलं नाही, कारण की उत्तम सिनेमाचा नायक हा डब केलेल्या फिल्मचा सुद्धा तो आपल्या मनात बसतो.
अगदी. हं.
म्हणजे अ, प्रसाद अ, अ, काय बाहुबलीचा हिरो, हा तर प्रभास.
हां. प्रवास.
आणि ही सगळी मंडळी आज आपण बघतो की महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, इतर आपल्या इतर राज्यातल्या लोकांचे आयकॉन आहेत ते.
हं.
मग त्या लेवलला आपण अ, म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, आपण उभा राहतोय, आपण करतोय, साऊथची लोक माझ्यासोबत असल्यामुळे आता हे वेगळाच वेगळा विचार डोक्यात आहे की भविष्यात नक्कीच ह्या लोकांमुळे, साऊथच्या लोकांमुळे आम्ही प- पुन्हा रिपीट होऊ मोठ्या सिनेमामध्ये.
हां.
तर हे एक आनंद आहे, हे आनंदाची गोष्ट आहे.
अरे वाह!
आणि स्पर्धा मला नाही वाटत की अशी स्पर्धा काय ही स्पर्धा नाही आहे.
हं.
तुम्ही उत्तम काम केलं तर तुम्ही त्या रँकमध्ये निश्चित राहू शकता.
नक्कीच. सगळे भरभरून सांगताय की ती साऊथची एक टीम आणि त्याच्यामुळे एक वेगळा अनुभव राहिला. ते तुझ्यासाठी कशा कशा पद्धतीने होतं कैलाश?
अ, <clears throat> मी जे <clears throat> आधीच्या उत्तरामध्ये पण तेच बोललो, की म्हणजे फाईट सिक्वेन्स असेल त्यातला अ, किंवा एकतर त- ते केरळचे आहेत आणि त्यांना तिथली मूळ भाषा ते बोलायचे आणि मी मरा मराठवाड्याचा, महाराष्ट्रातला.
हं. हं.
त्यामुळं आणि दोघांना जोडणारं जे ब्रिज होतं ते होतं इंग्लिश, जे की दोघांचंही कच्चं होतं.
<laughs>
<laughs> तर आमचा जो ब्रिज आहे आताही तो तसाच आहे.
हां. हं.
म्हणजे सकाळी मी अ, अ, रॉबिन सरांना बोललो, तर जे काय मला जेवढेही इंग्रजी शब्द येतात <laughs> सगळे वापरून गुळगुळीत होऊन झाले.
हं, हं. सगळे वापरून झालेत. <chuckles> हो.
पण मूळ मुद्दा जर तुम्ही म्हणाल तर अ, एक तर सिनेमा बनवायला कुठल्याही भाषेचं हे लागत नाही, ते बॅरियर नसतं असं काही. तर अ, सिनेमा म्हणजे आपल्या आतलं जे आपल्याला म्हणायचं ते मांडायचं एका तंत्राच्या माध्यमातून आपल्याला मांडायच्या एका गोष्टीच्या. आणि जसं सुरुवातीला म्हटलं की त्यांच्याकडे ते एक आहे, एक पॉट रेडी आहे, सगळं रेडी आहे, त्यांचा मसाला रेडी आहे.
हं.
तर याच्यामध्ये खरं तर खूप बारीक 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 गोष्टी होत्या. म्हणजे आपल्याकडे मराठीमध्ये होतं की इन्स्टंट आपल्याला काहीतरी दिसले की आपण सुचतं आणि आपण ते करतो. मला एक सीन होता अ, की आम्ही चाललोय, संध्याकाळ झाली आणि आम्ही चाललोय, घराकडे परतून चाललोय.
हं.
त्यांनी तो फ्रंटने घेतला सीन. मग ते म्हणाले कुछ नहीं सर, बस जाना है वहां तक और कट होने वाला है.
अच्छा.
म्हटलं ओके सर. भूषण आणि आम्ही चाललोय, विक्रेता असतो आम्ही, तर अ, चाललोय घराकडे आम्ही आणि मागे आम्हाला जंगल दिसतंय आणि आम्ही चाललोय, असं चाललोय.
हं.
ते म्हणाले सर वहीं पे रुको.
आणि ते हे जे आहेत आपले सेटिंगवाले दादा, त्यांना म्हणाले फक्त सायकल टर्न करून ठेवा. अ, सर दो मिनट दो दे दो हमको. म्हटलं सर क्या हुआ? नहीं, नहीं सर दो ही मिनट दे दो.
हं.
आणि त्यांनी ते पलटी मारून सायकल ठेवली आणि आमच्या मागे शहर होतं.
हं.
<laughs> सेम टाईमला त्यांनी तो जो पहिला शॉट लागणार होता, तो लगेच इन्स्टंट घेतला त्यांनी तिथेच.
हो.
तीच वेळ आहे शहरातून निघाले तर ते पटकन.
हं.
तर ह्या ज्या बारीक-बारीक गोष्टी नसत्या एखाद्याने ते परत दुसऱ्या दिवशी लावला असता किंवा वेगळं काहीतरी केलं असतं.
हं, हं.
अशा बारीक-बारीक खूप गोष्टी होत्या ज्या मला खूप छान वाटलं त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या.
वाह! उर्मिला, तुलाही तो प्रश्न विचारेन की इतकी मोठी स्पर्धा असताना, स्पर्धा न म्हणता त्याला, की इतके कलाकार आहेत, त्या गर्दीमध्ये आपण आहोत, तर ते कशा पद्धतीनं प्रेझेंट होताना तुझ्या मनात काय होतं? काय वाटत होतं तुला?
आधी थोडं दडपण होतंच, की अ, मोठे-मोठे कलाकार आहेत, कसं आपण करू शकतो, अ, त्यांच्यासमोर कसं करू, अ, ॲक्टिंगच्या बाबतीत म्हणजे इतके म्हणजे एवढे वर्ष नाही झालेत, पण अ, त्यांच्यापुढे आपण कमी नको पडायला किंवा आजही मी नर्व्हस आहे या सगळ्यांसोबत अ, बोलताना. तसंच मला तेव्हाही झालं होतं. पण एक आत्मविश्वास या कारणामुळे होता. अ, एक महिनाभर आधी मी नीरज कबी यांचं वर्कशॉप केलं होतं आणि ॲक्टर म्हणून कसं असलं पाहिजे सेटवर किंवा तुम्ही अ, अ, ॲक्टिंगवर कसं काम केलं पाहिजे, कॅरेक्टरवर कसं काम केलं पाहिजे.
हं.
सो ते घेऊन आले होते मी अ, सेटवर. त्यामुळे थोडंफार दडपण होतंच, की यांच्यासोबत काम करायचंय. पण अ, एक अ, आत्मविश्वास पण होता, की आपण करू शकतो आणि ते झालं. मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केलाय.
हं.
अजून हॉनेस्टली मी फिल्म बघितली नाहीये, <chuckles> ती कशी झाली आहे.
अच्छा.
सगळे म्हणतायत, की छान झाली आहे, चांगलं काम केलंय, पण बघितल्यावर मलाही कळेल, की काय चुका झालेल्या आहेत आणि अजून काय सुधारायचंय. सो
वाह! पण सगळ्याच गोष्टी ज्या आहेत इंटरेस्टिंग वाटतात तुमच्या कथेमधल्या आणि चित्रपटातल्या, तर ते बघणं महत्वाचं ठरेल.
छान.
या चित्रपटासाठी तुम्हाला सगळ्यांना मन मनापासून खूप खूप शुभेच्छा. अ, प्रेक्षकांना आज काय सांगावंसं वाटतं भूषण या निमित्तानं?
अं, एक <clears throat> अ, माझ्यासारखा माणूस लीडमध्ये आहे, हे खूप महत्वाचं आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी. तर प्लीज <laughs> हा, म- माझा सिनेमा थिएटरमध्ये येऊन बघा, कारण की थिएटरमधून पैसा वसूल होणार आहे, निर्माता जगणार आहे त्यातून.
किती गोड आहे हा.
आणि पुन्हा एकदा म्हणजे इतकी सगळी अ, दिग्गज मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर मला काम करायचं, तर प्लीज माझा हा पहिला सिनेमा हिट करा, <laughs> एवढी विनंती.
किती छान, किती
हां. सगळ्यांनी बोलायचं.
हो.
अ, आता तुम्ही हा इंटरव्ह्यू बघितल्यानंतर म्हणाल, "अरे, तू हा सिनेमा बघायला ये म्हणतो आणि तिकडे गोंधळ पण लावलाय तू चौदा तारखेला, तर कसं?" <laughs> तर दोन्हीही खूप उत्तम आहे.
हं.
दोन्हीचे जॉनर वेगळे आहेत आणि गोंधळ हा आपल्या म्हणजे लोकसंस्कृतीचा एक पाया आहे. तो तर तुम्ही बघालच, मला माहिती आहे. पण reel star हे काहीतरी वेगळं एक रसायन आहे.
हं.
त्यामुळे तेही बघायला या. आणि मी म्हणतो खरंच भूषणचं कमाल काम झालंय आणि तू म्हणतेस एवढं, पण त्या ट्रेलरमध्ये किती सुंदर दिसतंय ते.
हो.
खूप कमाल काम झालंय. अजिबात तू तुला वाटतंय तसं, पण काही नवखेपणा नाही, काय नाही. एकदम खूप छान झालेलं आहे. अरे <laughs> सर उसके लिए पार्टी देना पड़ेगा पहले.
<chuckles> हो, पार्टी तर पाहिजेच.
<laughs> ऐसे कैसे बोलेंगे?
तर या नक्की आणि बघा. Thank you.
चौदा नोव्हेंबरला बालदिन आहे, त्यामुळे अ, घरातल्या सगळ्या लहान मुलांना घेऊन अ, चित्रपट बघा. अ, आबाल वृद्धांना हा चित्रपट आवडेल. ह्याच्यात ॲक्शन तर आहेच, पण रोमॅन्स आहे, ह्युमर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाचा संघर्ष आहे, जो पडद्यावरती बघायला कुणालाही आवडतो. त्यामुळे हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच पहा. हा ओ टी टीवर कधी येईल, सॅटेलाईटवर कधी येईल, कुठल्या चॅनलवर कधी दाखवतील याची वाट बघत बसू नका. मराठी चित्रपट चालतो तो फक्त तुमच्यामुळे, तेव्हा तुमचा पाठिंबा फार महत्त्वाचा आहे.
नक्कीच. आणि ही असामान्य कहाणी बघणं महत्वाचं ठरणार आहे. खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.